पुण्यातील मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची बैठक पार पडते आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग कौन्सिलची आज सकाळी दहा वाजता बैठक असणार आहे. त्याचबरोबर बैठक सुरू होण्यापूर्वी अजित पवारांची जयंत पाटलांनी भेट घेतलेली आहे. Sharad Pawar, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकर असं साखर उद्योगातील नेतेही या बैठकीला उपस्थित असणार आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यातील मांजरी येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची बैठक असणार आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलची आज सकाळी दहा वाजता बैठक होणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची ही गव्हर्निंग काउन्सिलची बैठक जी आहे ती आज पुण्यामध्ये पार पडते आणि या सगळ्या बैठकीला सगळेच साखर उद्योगातले कारखानदार जे आहेत ते सदस्य असल्याने सगळे उपस्थित राहत असतात, बडे नेते उपस्थित राहत असतात. स्वतः खासदार Sharad Pawar या बैठकीला थोड्या वेळामध्ये उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar जे आहेत ते या बैठकीपूर्वीच कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आणि इतर साखर क्षेत्रातील मंडळींना भेटण्यासाठी पोहोचलेले आहेत.
जी
जयंत पाटील देखील या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत.
जी
नुकतेच दिलीप वळसे पाटील देखील आलेले आहेत. बैठक सुरू होण्यापूर्वी जयंत पाटलांनी जी आहे ते अजित पवारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्या जिल्ह्यातल्या कारखान्याच्या प्रश्नांसंदर्भातली निवेदनं जी आहेत ती जयंत पाटलांनी अजित पवारांना दिल्याची माहिती समजते.
ठीक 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.